Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed, high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा.
खासदार रणजितसिंह निंबाळकरांचा.
सध्या महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे जोरदार वाहू लागले आहे. तसेच माढा मतदारसंघात सुद्धा महायुतीकडून पुन्हा एकदा खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर होताच विकास कामाच्या जोरावर निंबाळकर यांनी सर्वांना सोबत घेत माढा लोकसभेत पुन्हा एकदा भाजपचा विजयी झेंडा रोवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. त्याचप्रमाणे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढा लोकसभा संघात विजय मिळवण्यासाठी त्यांच्या सौभाग्यवती जिजामाला रणजितसिंह नाईक निंबाळकर या चांगल्याच दौऱ्यात दंग झाल्या आहेत. त्यांनी काल फलटण तालुक्यातील हिंगणगाव गट दौरा सुरू केला असून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ सुरू केलेल्या दौऱ्याला सौ जिजामाला यांना ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. यामुळे तालुक्यात खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना सौभाग्यवती जिजामाला रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची खंबीर साथ आणि रणजितदादांना माढ्यात पुन्हा विजयी होण्यासाठी प्रतिसाद दिसत आहे.